निवडणुकीवेळी भाजप सरकारनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. त्यामुळं सरकारला त्यांच्या वचनाची आठवण करून देण्यासाठी डिसेंबरमध्ये दिल्लीत राष्ट्रीय स्तरावरील आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सेवानिवृत्त कर्मचारी राष्ट्रीय समन्वय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेतल्याची माहिती संघटनेचे समन्वयक दिलीप पाटील यांनी वारणानगरमध्ये दिली. केंद्रात सत्तेत आल्यानंतर 3 महिन्यात पेन्शन वाढ करू असं आश्वासन देऊन भाजप सरकार सत्तेत आलं, परंतु अजूनही पेन्शनर लोकांसाठी कसल्याही प्रकारची पेन्शन वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे सरकारच्या धोरणाविरोधात येत्या डिसेंबर महिन्यामध्ये दिल्लीमध्ये मोठं आंदोलन करण्याचा निर्णय सेवानिवृत्त कर्मचारी EPS 95 राष्ट्रीय समन्वय समितीच्या वतीनं घेण्यात आलाय. राष्ट्रीय समन्वय समितीची बैठक राजस्थानमधील जयपूर इथं नुकतीच पार पडली. देशामध्ये सध्या 85 लाख पेन्शनर आहेत. त्यापैकी 40 लाख पेन्शनर लोकांना अगदी नाममात्र 1000 रुपयांच्या दरम्यान पेन्शन मिळते. या पेन्शनच्या रकमेमध्ये वाढ करण्याची मागणी देशभरातील सर्व संघटना गेली कित्येक वर्ष करत आहेत. मात्र केंद्र सरकार या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं पेन्शनर संघटनांचं म्हणणं आहे.
2014 नंतर सेवानिवृत्त झालेले आणि 14 पूर्वीचे असे दोन भाग आता वर्गीकरण झालेले आहेत. पण एकूण 85 लाख मिनिमम पेन्शनधारक आहेत की त्यांना 1000 रुपये ते 1500 2000पर्यंत पेन्शन मिळते. त्यातले 40 लाख पेन्शनरांना 1000 रुपयाच्या आत पेन्शन मिळते. आणि सरकारनं जे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार हायर पेन्शनचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्यासाठी ही संघटना काम करायला लागलेली आहे.
याबाबत केंद्र शासनाला जाग आणण्यासाठी येत्या डिसेंबर महिन्यामध्ये नवी दिल्लीमध्ये सेवानिवृत्त कर्मचारी संघटना आणि कर्मचारी मोठं आंदोलन उभारणार असल्याचंही पाटील यांनी यावेळी सांगितलं.